तो बेसूदपणे एका रिक्षाचा पाठलाग करत होता. त्याच्या चेहऱ्यावर प्रचंड बेचैनी होती. फुल स्पीडमध्ये गाडी चालवत तो त्या रिक्षावरून एक क्षणही नजर हटवत नव्हता. डोळे झपकतानाही त्याला भीती वाटत होती की कुठे डोळे झपकले आणि ती रिक्षा गायब झाली तर? फक्त एक झलक पाहिली होती शिवमने तिची आणि तो वेड्यासारखा त्या रिक्षामागे धावू लागला होता. अचानक सिग्नल लाल झाला. सगळी वाहने थांबली, पण शिवम थांबण्याच्या मनस्थितीत नव्हता. तरीही त्याला थांबावं लागलं. पुढे सगळी वाहने थांबली होती, पण रिक्षा लहान असल्यामुळे पुढे निघून गेली होती. रिक्षावाल्याला याची कल्पना नव्हती की कोणी त्यांच्या रिक्षाचा इतक्या तडफेने पाठलाग करत आहे. ती रिक्षा आता रस्त्याच्या टोकावर पोहोचली होती आणि शिवम निराश आणि रागाने तिला दूर जाताना पाहत होता. तो झपाट्याने गाडीतून उतरला आणि वाहनांच्या मध्ये होऊन त्या रिक्षाकडे धावू लागला. त्या क्षणी त्याला शुद्ध नव्हती की तो काय करत आहे. त्याला फक्त त्या हिरव्या चुडीदार घातलेल्या मुलीला पुन्हा एकदा पाहायचं होतं आणि खात्री करायची होती की त्याने जे पाहिलं ते खरंच होतं की भास. तेवढ्यात सिग्नल हिरवा झाला आणि सगळी वाहने पुन्हा चालू लागली. रिक्षा जी रस्त्याच्या टोकावर होती ती भरधाव निघून गेली. शिवमच्या चेहऱ्यावर चिडचिड आणि हतबलतेची भावना स्पष्ट दिसत होती. तो पुन्हा आपल्या गाडीकडे परत आला आणि यावेळी गाडी दुप्पट स्पीडने चालवली. पण इतक्या एकसारख्या दिसणाऱ्या रिक्षांमध्ये शिवम गोंधळून गेला. बराच वेळ प्रत्येक रिक्षेकडे बारकाईने पाहूनही जेव्हा त्याला काहीच मिळालं नाही तेव्हा त्याने रागाने स्टीअरिंगवर जोरात हात आपटला आणि इकडे तिकडे पाहू लागला. तेवढ्यात त्याला दुरून तीच हिरवी ओढणी रिक्षेबाहेर लहरताना दिसली. त्याच्या डोळ्यात चमक आली आणि तो पुन्हा त्या रिक्षामागे लागला. शेवटी ती रिक्षा एका इमारतीसमोर थांबली आणि त्यातून तीच हिरव्या दुपट्ट्याची मुलगी बाहेर आली. आता शिवमची धडधड थांबली. त्याचा संशय दूर झाला होता. तो बरोबर होता. हीच ती होती जिला तो शोधत होता. आज नाही तर कित्येक वर्षांपासून. ती मुलगी रिक्षावाल्याला पैसे देऊन आत गेली. शिवमने गाडी साईडला लावली आणि जवळपास धावतच त्या मुलीच्या मागे गेला. ती मुलगी दुसऱ्या मजल्यावर गेली आणि एका फ्लॅटचा दरवाजा उघडू लागली. आत जात दरवाजा बंद करणार तेवढ्यात दोन मजबूत हातांनी दरवाजा पकडला. ती मुलगी दचकली आणि त्या व्यक्तीकडे पाहिलं. आश्चर्याने तिचे डोळे विस्फारले गेले. डोळ्यात एक ओळखीची चमक आली आणि सोबतच अनेक आठवणी ज्या ती विसरायचा प्रयत्न करत होती. तिने पटकन स्वतःला सावरलं आणि दरवाजा जोरात बंद करू लागली. पण शिवमने जोरात एक धक्का दिला आणि दरवाजासोबत ती नाजूक मुलगीही थोडी मागे ढकलली गेली. बस कर, अजून किती पळशील अयांशी? शिवम आता घरात आत आला होता. निघून जा इथून ताबडतोब, अयांशीने कठोर नजरेने शिवमकडे पाहत खडसावून सांगितलं. नाही, बिलकुल नाही. तीन वर्षांपासून मी तुला वेड्यासारखा शोधतोय आणि आता जेव्हा तू माझ्यासमोर आहेस तेव्हा तुझ्या एका शब्दावर मी निघून जाऊ? इतकाही मूर्ख नाही आहे मी, शिवमने ठाम स्वरात उत्तर दिलं. जर तू पुढच्या एका मिनिटात इथून निघून गेला नाहीस तर मी ओढून संपूर्ण बिल्डिंगला एकत्र करीन. अयांशीने आता बेशिस्तपणाची सीमाही ओलांडत थेट धमकीच दिली.
अच्छा, बोलाव सगळ्यांना, मलाही पाहायचंय तुझं ह्या लोकांशी नातं कसं आहे. आशा करतो की या तीन वर्षात तू नातं तोडणं नाही तर नातं सांभाळणं तरी शिकली असशील. कारण नातं जोडायला तू तीन वर्षापूर्वीही समर्थ होतीस, फक्त त्याला निभावता येत नव्हतं. शिवम म्हणाला आणि तिच्याकडे पुढे जाऊ लागला. Help, help. अयांशीने त्याला जवळ येताना पाहिलं आणि क्षणाचाही विलंब न करता ती जोरात किंचाळू लागली. पण पुढच्या क्षणी तिची पुढची किंकाळी घशातच अडकली. शिवमने आपले ओठ तिच्या ओठांवर ठेवून तिचं तोंड बंद केलं होतं. अयांशी एका क्षणासाठी सुन्न झाली आणि दुसऱ्या क्षणी तिने आपला पाय शिवमच्या घोट्यावर मारला. शिवम वेदनेने दूर झाला आणि तो सावरतो न सावरतो तोच एक जोरदार चापट त्याच्या गालावर बसली. तुझी हिंमत कशी झाली मला हात लावायची? अयांशीने रागाने लाल झालेल्या चेहऱ्याने बाजूला ठेवलेली हॉकी स्टिक उचलून शिवमच्या कमरेवर मारली. एका मागोमाग होणाऱ्या हल्ल्यांनी शिवम सावरूच शकत नव्हता. एका माराहून तो सावरतो तोवर दुसरा येई. इथून लगेच निघून जा. अयांशीने हॉकी स्टिक पुन्हा उचलली, पण यावेळी शिवमने ती स्टिक पकडली. आता तो सावरला होता. बस, शिवमने जवळजवळ ओरडतच म्हटलं आणि स्टिक जोरात दूर फेकून दिली. आता त्याच्या चेहऱ्यावर राग स्पष्ट दिसत होता. अयांशी एका क्षणासाठी थरारली, पण लगेच तिचा आत्मविश्वास परत आला. इथून निघून जा, नाहीतर आता मी पोलिसांना फोन करीन आणि तू चांगलाच जाणतोस की ही फक्त धमकी नाहीये. अयांशीने त्याच्या डोळ्यात पाहत ठाम स्वरात उत्तर दिलं. कर ना फोन, मी पण पाहतो कोण मला इथून काढतो. कोण आहे असा जे मला माझ्या बायकोला भेटायला थांबवू शकतं? शिवम आता निवांतपणे सोफ्यावर बसत म्हणाला. अयांशीने आश्चर्याने त्याच्याकडे पाहिलं. तीन वर्षांमध्ये बायको हे शब्द जणू तिच्या स्मरणातून धूसर झाले होते. तिच्या चेहऱ्यावर एक सावलीसारखी आठवण उमटून गेली. अयांशीने काहीतरी बोलायला तोंड उघडलं होतं, पण शिवमने तिला मध्येच तोडलं. आता हे सांगू नकोस की तू माझी बायको नाहीस. माझ्याकडे मॅरेज सर्टिफिकेट आहे, ज्यावर तुझ्या सह्या अगदी स्पष्टपणे दिसतात. वकील, साक्षीदार आणि पंडित सगळ्यांची मला नीट माहिती आहे, जे त्यावेळी तिथं उपस्थित होते. शिवमने तिला पूर्णपणे निरुत्तर करून टाकलं होतं. अयांशीच्या डोळ्यात राग आणि चिडचिड स्पष्ट दिसत होती. तिने खोल श्वास घेतला. तर तुला नेमकं हवंय तरी काय? अयांशीने आता थेट बोलायचं ठरवलं आणि समोरच्या खुर्चीत पायावर पाय ठेवत बसली. जणू काही तो एक व्यवहार होणार होता. आता तिच्या चेहऱ्यावर आत्मविश्वास स्पष्ट होता. शिवम तिच्या हावभावांवर प्रभावित झाला. त्याच्या ओठांवर एक कौतुकाचे हसू उमटलं. हेच की तू आता माझ्यासोबत चल, आपल्याच घरात. शिवमने आपल्याच या शब्दावर जोर देत म्हटलं. हे शक्य नाही. जर मला तुझ्यासोबत राहायचंच असतं तर मी तुला सोडून गेलेच नसते. अयांशीने त्याच्या डोळ्यात पाहत स्पष्ट सांगितलं. हेच तर मला आजतागायत समजलं नाही की तू मला सोडून गेलीस तरी का? आणि जर जायचंच होतं तर सगळं ते नाटक का केलंस? शिवमने तिच्या नजरेत नजर घालत उत्तर शोधायचा प्रयत्न केला.
माझी अपेक्षा होती की तू समजला असशील की मी असं का केलं, पण दुर्दैवाने तू अजूनही तितकाच मूर्ख आहेस. अयांशीने आता थेट त्याची थट्टा केली. शिवम शांत होऊन तिच्याकडे पाहत राहिला. अयांशीनेही आपली नजर हटवली नाही. ती पूर्ण आत्मविश्वासाने त्याच्याकडे बघत होती. तू जसा इथे मला पाहून गोंधळली होतीस ते पाहून मला वाटलं होतं की अयांशी बदलली आहे, पण हे पाहून बरं वाटलं की जिच्यावर मी प्रेम केलं ती अयांशी अजूनही तुझ्यात आहे. शिवमने तिला खोल नजरेने पाहत म्हटलं. Just cut the crap and tell me what do you need from me. अयांशीने आता चिडून इंग्रजीत बोलून टाकलं. घरी चल अयांशी. यावेळेस शिवमच्या स्वरात विनंती होती. मी नाही येणार, तू मात्र इथून जाऊ शकतोस. अयांशीने हे म्हणत उठून उभी राहिली. जणू तिने अंतिम निर्णय देऊन टाकला. तू माझ्या संयमाची परीक्षा घेतेस अयांशी. शिवमही आता उभा राहिला. तूही माझ्या संयमाची खूप परीक्षा घेतली होतीस. आता वेळ माझी आहे, तर तक्रार कसली? अयांशीने कठोर स्वरात उत्तर दिलं. ठीक आहे, आता तू मला मजबूर केलंस म्हणून. शिवमने बोलताच तिला आपल्या मिठीत उचलून घेतलं. अयांशी शिवमच्या धाडसावर थक्क झाली. किती सहजतेने त्याने तिला उचलून घेतलं होतं. सोड मला शिवम, ही काय बेशिस्ती आहे? स्वतःची हद्द विसरू नकोस. खाली उतरव मला लगेच. अयांशीने त्याच्या मिठीत तडफडत म्हटलं. ती सर्वतोपरी प्रयत्न करत होती, पण शिवम सहा फूट उंच आणि मजबूत होता. त्याच्या पकडीतून सुटणं सोपं नव्हतं. माझी हद्द काय आहे हे तुला खूप चांगलं माहीत आहे आणि जर तूच म्हणशील की मी तुला ती दाखवावी तर मला त्यातही काही अडचण नाही. शिवमने अयांशीच्या भोवती आपल्या बाहूंचं आवरण घट्ट केलं आणि तिला जवळ ओढत त्याच्या डोळ्यात बघत तिला इशारा दिला. अयांशीने त्याच्या डोळ्यात पाहिलं. त्याच्या नजरेतून तिला हे स्पष्ट कळून आलं की ही फक्त धमकी नव्हे. सोड मला, सोड, अयांशी यावेळी किंचाळून म्हणाली. शिवमने आता डोकं हलवत खाली जाणं सुरूच ठेवलं. आता ती जोरजोरात ओरडत होती. बिल्डिंगमधले काही दरवाजे उघडले गेले आणि लोक बाहेर येऊन बघू लागले. अरे काय करतोस हे? एका मुलीला अशा प्रकारे त्रास देतोयस? लाज वाटत नाही? ही दादागिरी इथे चालणार नाही. एका फ्लॅटमधून एका मध्यमवयीन माणूस बाहेर आला आणि आवाजात आवाज मिसळत बोलला. बायको आहे ही माझी, तिला घरी घेऊन जाण्यापासून तुम्ही रोखणार? शिवमने त्या माणसाकडे रोखून पाहत उत्तर दिलं. अयांशीने आश्चर्यचकित होऊन त्याच्याकडे पाहिलं. त्याच्या चेहऱ्यावर निर्धार होता. तो माणूस शांत झाला आणि आजूबाजूला उभ्या लोकांकडे पाहू लागला, जे तिथं उभे राहून त्या दोघांना बघत होते. शिवम आता मोठमोठे पावलं टाकत आपल्या गाडीपर्यंत पोहोचला. अयांशी फक्त आश्चर्याने त्याच्याकडे पाहत राहिली. तीन वर्षांपूर्वी. हाय. अयांशी आपल्या डेस्कवर बसून खूप एकाग्रतेने काम करत होती. तेव्हाच एक व्यक्ती हसत तिच्या डेस्कवर हात ठेवतो.
तुला वाटत नाही का, जितकं तू मला येऊन त्रास देतोस तितकं जर तू कामावर लक्ष दिलं असतं तर तुझं प्रमोशन झालं असतं? अयांशीने प्रचंड उद्धटपणे उत्तर दिलं. अगं त्या प्रमोशनचं मला काही घेणं नाही, तू फक्त तुझ्या आयुष्यात मला प्रमोशन दे. तो व्यक्ती निर्लज्जपणे हसत म्हणाला. खरं सांगते, माझ्या आयुष्यात मी तुझ्यासारख्या बिनधास्त माणूस कधी पाहिलाच नाही. अयांशीने आता डोळे बंद करून राग आवरला आणि मग चिडून त्याच्याकडे पाहत बोलली, तू मला काहीही म्हण, मला वाईट वाटणार नाही, कारण प्रेमात सगळं माफ असतं. तो अजूनही आपले हसू न थांबवता बोलत होता. एक मिनिट, हे प्रेम तुझ्याकडून आहे, माझ्याकडून नाही. तुझ्या हजार वेळा सांगूनही माझं उत्तर बदलणार नाही, समजलास का? आता तू तुझ्या डेस्कवर चालता हो. अयांशीने रागाने त्याच्याकडे पाहत ठामपणे सांगितलं. तू बघ, एक दिवस तुला माझ्या प्रेमावर विश्वास ठेवावा लागेल अयांशी, आणि मी त्या दिवसाची आतुरतेने वाट पाहतोय. तो व्यक्ती आता वळून चालायला लागला. आणि तो दिवस येण्याआधी मी मरून जाईन, ऐकलंस ना तू? अयांशीने त्याच्या पाठीत ओरडून सांगितलं. हा जिशान होता. अयांशीसोबत ऑफिसमध्ये काम करायचा. गेल्या सहा महिन्यांपासून तो अयांशीला हजार वेळा प्रेमाची कबुली देऊन बसला होता. अयांशीने सुरुवातीलाच त्याला नकार दिला होता, पण जिशान हट्टालाच पेटलेला होता. रोज कधी ना कधी बहाण्यानं अयांशीच्या जवळ यायचा. हे अयांशीला चिडवून सोडायचं. अयांशीच्या मागे असेच अजूनही काही लोक होते जे तिच्यावर प्रेम असल्याचा दावा करत होते आणि कदाचित ते शक्यही होतं, कारण ती एक खूपच सुंदर आणि आत्मविश्वासाने भरलेली मुलगी होती. अयांशी एक वास्तववादी मुलगी होती. तिला स्वप्नांच्या दुनियेत राहायला कधीच आवडलं नाही. तिच्यासाठी प्रेम ही एक फारच सामान्य, स्वस्त वाटणारी गोष्ट होती, जी प्रत्येकजण गळ्यात अडकवून फिरत होता. आजकाल लोकांकडे काही कामधाम नाही का? जो पहा तो प्रेम प्रेम करत फिरतोय. एकावर नाही तर दोन दोन, तीन तीनवर एकाच वेळी. हद्द झाली ही तर. अयांशीने ओठात पुटपुटलं. अगं यार, तो कधीपासून तुझ्या मागे आहे. दे ना एक चान्स त्या बिचाऱ्याला. प्रेम करतोय तुझ्यावर. बाजूच्या डेस्कवर बसलेली सारा तिची खुर्ची फिरवत म्हणाली. अशा प्रकारचं प्रेम माझ्यावर खूप लोक करतात. सगळ्यांचे डायलॉग एकसारखेच असतात. आता कोण खरं प्रेम करतोय आणि कोण फसवतोय हे कसं ओळखायचं? अयांशीने पुन्हा आपली नजर संगणकाच्या स्क्रीनमध्ये खिळवली. यार, तू किती लकी आहेस, इतके लोक तुझ्या मागे आहेत. माझं बघ, कॉलेजच्या काळात एकाने प्रपोज केलं होतं, मी नाही म्हटलं. त्यानंतर आजवर कुणी विचारणं तर सोड, फिरकतही नाही. सारा चष्मा डोक्यावर करत उदासीने म्हणाली. हा हा, ही काही नशीबवान गोष्ट नाहीये, ही डोकेदुखी आहे. अयांशीने चिडून हसत उत्तर दिलं. काश ही डोकेदुखी माझ्याकडेही असती. साराच्या आवाजात खंत होती. अयांशीने हलकसं हसून मान हलवली. अगं तुला माहीत आहे का, आपल्या बॉसचा मुलगा आजच दुबईहून परत आलाय. बॉस त्याला रिसीव्ह करायला एअरपोर्टवर गेलेत. साराने एक नवीन बातमी सांगितली. ओके, मग? अयांशीने उदासीनपणे विचारलं.
अगं ऐकलंय की तोच आता आपल्या कंपनीचा नवा सीईओ होणार आहे, सारा उत्साहात म्हणाली. ओ I C. पण आपल्याला काय फरक पडतो? बॉस कोण असो, आपल्याला फक्त काम आणि पगार याच्याशी मतलब असतो, असं म्हणून अयांशीने आपल्या विस्कटलेल्या केसांतून पेन्सिल घालून अंबाडा बांधला. हो पण विचार कर, तो जर हँडसम निघाला तर? सारा विचारात हरवली. चहा चहा प्यायला येतेस? काय आहे ना, माझं डोकं फारच दुखतंय. आता जर चहा नाही प्यायले तर ते फुटेलच. अयांशीने साराला वास्तवात परत आणलं. हो चल, सारा म्हणाली आणि तिच्यासोबत उठली. दोघींचाही मोर्चा कॅन्टीनकडे वळला. अयांशी ही पंचवीस वर्षांची सुंदर आणि आत्मसन्मान असलेली मुलगी होती. आईवडिलांच्या मृत्यूनंतर ती आपल्या काका काकूवर अवलंबून होती. त्यात काकूचे रोजचे टोमणे आणि त्यांच्या मुलगी नैना यांची अयांशीवर सततची जळफळाटही सामील होती. काका तिच्या बाजूने जास्तीत जास्त उभे राहत असत, पण शेवटी त्यांनाही आपल्या बायको आणि मुलीसमोर हार मानावी लागायची. टोमण्यांनी त्रासून अयांशीने नोकरी धरली होती, पण दुनियादारीत पाय ठेवणं काही सोपी गोष्ट नव्हती. निरागसपणा बाजूला ठेवून तिला हुशार व्हावं लागलं. तीही आता जगाच्या रंगात रंगून गेली होती. काकूंच्या टोमण्यांना ती आता तोंड भरून उत्तर द्यायला लागली होती. ती जगायला शिकली होती. आईवडिलांच्या जाण्यानंतर अयांशीला एवढं कळून चुकलं होतं की या जगात टिकायचं असेल तर लढावंच लागेल. अधिकार मिळाले नाही तर ते हिसकावून घ्यावे लागतील. रडून काही मिळत नाही. कोणी जर तुला कमजोर समजून एक बोललं तर त्याला चार उत्तर द्यायला शिकावं लागतं. हाच जगाचा नियम आहे. जेव्हा लोकांना तिच्याकडून तोंड भरून उत्तरं मिळायला लागली तेव्हा तिला उद्धट समजलं गेलं. जेव्हा ती लोकांना त्यांच्या वागणुकीसारखंच वागवायला लागली तेव्हा ती उद्धट आणि वाईट स्वभावाची ठरली. पण तिला काही फरक पडत नव्हता. ती स्वतःच्या नजरेत बरोबर होती. तिला समाज काय म्हणतो याची पर्वा नव्हती. आजूबाजूचे वाईट मुलं जेव्हा तिला त्रास द्यायला लागले तेव्हा तिने त्यांच्याशीही मुकाबला करायला शिकली. ती नेहमी आपल्या पर्समध्ये काही ना काही असं ठेवायची जे कठीण वेळी उपयोगी पडेल. तिच्या पर्समध्ये मेकअप नव्हता, पण लाल मिरची पूड, पेपर स्प्रे, छोटी कात्री आणि अशाच काही गोष्टी नक्की असायच्या. त्यामुळे आता रस्त्यावर उभे असलेले मुलगेही तिच्यापासून लांब राहण्यातच आपली भलाई समजत होते. तुला माहिती आहे का, आपल्या नवीन सीईओ येत्या आठवड्यात जॉईन करणार आहेत, सारा अयांशीच्या शेजारी टिफिन ठेवत म्हणाली. तिच्या चेहऱ्यावर एक आनंदी स्मित होतं. उफ सारा, तू कंटाळत नाहीस का रोज त्या सीईओबद्दल बोलून बोलून? अयांशीने तिचं जेवण सुरू करत नाक मोडत उत्तर दिलं. कशाला कंटाळेल, उलट मी त्यांच्याबद्दल बोलते तेव्हा मला एक वेगळीच एनर्जी मिळते, सारा आनंदाने म्हणाली. अयांशीने केवळ हळूच डोकं हलवलं. हाय लेडीज, मी इथे बसू शकतो का? जिशानने विचारायचं कमी आणि सांगायचं जास्त केलं आणि मग खुर्ची ओढून बसण्याच्या तयारीत होता. नाही, तू इथे बसू शकत नाहीस, अयांशीने कोणतीही औपचारिकता न ठेवता उत्तर दिलं. जिशान बसतानाच थांबला आणि अयांशीच्या या स्पष्ट नकाराकडे पाहू लागला. अरे बस ना, ही तर फक्त मस्करी करत होती. साराने त्याला मध्येच थांबवलेलं पाहून पटापट सांभाळलं. अयांशीने चेहरा वाकडा वाकडा करून पुन्हा जेवण सुरू केलं.
तू मस्करी चांगले करतेस अयांशी, जिशान हसत म्हणाला आणि संधी साधून बसून घेतलं. प्रार्थना कर की कधीतरी मी मस्करीतच तुझं तोंड नाही फोडणार. अयांशीने खोटं हसत त्याच्याकडे पाहिलं. हा हा हा, फनी, जिशान हसला. सारा दोघांकडे पाहत शांतपणे स्वतःचं जेवण सुरू करत होती. दुसरीकडे, अगं प्लीज माझ्या गाडीसमोरून हटशील का? शिवम मॉलमधून बाहेर येत होता आणि एक पंधरा सोळा वर्षांची मुलगी त्याच्या गाडीच्या बोनटवर जवळपास बसलीच होती. ती मुलगी त्याच्याकडे पाहत होती आणि तिच्या डोळ्यात पाणी होतं. शिवम थोडा गोंधळला. काय झालं? तू ठीक आहेस ना? शिवमने काळजीपूर्वक विचारलं. ती मुलगी आता रडू लागली होती. अगं काय झालं? तू रडतेस का? हा काही तुला त्रास देतोय का? तेव्हाच अयांशी तिथून जात होती. तिने तिची स्कूटी थांबवून त्या मुलीला विचारलं, एक्सक्यूज मी, मी हिला त्रास देत नाहीये, मी फक्त. शिवमला अयांशीने सरळ आरोप केल्यामुळे राग आला होता. तो चिडून म्हणाला, शटअप, मी अशा लोकांना खूप चांगलं ओळखते. तू सांग बाळा, काय झालं? तुला कुणालाही घाबरायची गरज नाही. अयांशीने स्कूटी साईडला लावली आणि मुलीसमोर उभी राहिली. ती मुलगी अजूनही रडत होती. ओ हॅलो, काय अर्थ आहे तुमच्यासारख्या मुलांचा? शिवम आता खूपच चिडला होता. तुमच्यासारखा म्हणजे नीच. या मुलीचं वय पहा आणि स्वतःचं पहा. लाज नाही वाटत का तिला त्रास देताना? अयांशी त्याच्या डोळ्यात डोळे घालून रागाने बोलली. बस, आता एक शब्दही नको, वॉर्निंग आहे. शिवमने बोट अयांशीकडे दाखवत तिला थांबवायला सांगितलं. ती मुलगी आता रडायचं थांबवून दोघांकडे बघत होती. वॉर्निंग काय? घाबरवतोस का मला? मी तुला. अयांशी अजून काही बोलणार होती तेवढ्यात ती मुलगी बोलली, प्लीज थांबा दोघंही, त्यांची काही चूक नाही, ते मला त्रास देत नव्हते. मी त्यांच्या गाडीला लागून उभी होते आणि ते फक्त मला हटायला सांगत होते. ती मुलगी बोलून थांबली आणि पुन्हा रडायला लागली. अयांशीने शिवमकडे नजर टाकली. त्याच्या चेहऱ्यावर असे भाव होते जणू म्हणत होता, आता पटलं ना? अयांशीने नजर वळवली आणि त्या मुलीकडे वळली. पण मग तू रडत का होतीस? अयांशीने आता मृदू आवाजात विचारलं. ती मुलगी शांतपणे अयांशीकडे पाहत राहिली आणि न बोलता गाडीपासून दूर गेली. जिथे ती उभी होती तिथे गाडीवर रक्त लागलेलं होतं. अयांशीला कळालं की तिचे पिरियड्स आले होते आणि बहुधा पहिल्यांदाच, म्हणून ती इतकी घाबरलेली होती. शिवमलाही समजलं. ते लक्षात येताच त्याने तोंड दुसरीकडे वळवलं. त्या मुलीचे कपडे पूर्ण खराब झाले होते. अयांशीने तिची पर्स उचलली आणि त्यातून फेस वाईप्स काढून गाडी स्वच्छ करू लागली. Come with me, अयांशीने त्या मुलीचा हात धरत तिला जवळ घेत म्हटलं आणि मॉलमध्ये चालत गेली. घाबरू नकोस, हे सगळ्या मुलींसोबत होतं. Okay, don't worry, it's a natural thing. अयांशीने तिच्या ओढणीने तिला झाकत समजून घालत तिच्यासोबत चालू लागली. शिवम तिथून जाऊ शकला असता, पण का कोण जाणे तो तिथेच उभा राहिला. काही वेळाने अयांशी त्या मुलीसोबत परतताना दिसली. तिचे कपडे बदललेले होते. कदाचित ते कपडे मॉलमधूनच घेतले असावेत. आता ती मुलगी थोडी सावरलेली दिसत होती.
Thank you so much. जर तुम्ही नसतात तर मला अजून जास्त लाज वाटली असती. ती मुलगी अयांशीचा हात पकडून प्रेमाने म्हणाली. मी नसते तर कोणीतरी दुसरं असतं आणि यामध्ये लाज वाटण्यासारखं काही नाही. या गोष्टीसाठी कधीही लाज वाटून घेऊ नकोस. उलट अभिमान वाटावा अशी गोष्ट आहे ही. फक्त पुढपासून काळजी घे, ओके? अयांशीने तिचा हात थोपटत सांगितलं. अयांशी आणि ती मुलगी बोलण्यात इतक्या गुंग होत्या की त्यांच्या थोड्याशा अंतरावर उभ्या असलेल्या शिवमकडे त्यांनी पाहिलंच नाही. ओके, तुमचं नाव मी विचारलंच नाही. त्या मुलीने निरागसतेने विचारलं. अयांशी, अयांशी मेहरा. आणि तुझं? अयांशीने आपलं नाव सांगितलं. मीरा सेहगल. ती मुलगी हसत म्हणाली. चल मी तुला सोडते. अयांशीने आपल्या स्कूटीकडे जाताना सांगितलं. ओके, thanks again, Meera म्हणाली आणि अयांशीच्या मागे चालू लागली. अयांशी अचानक थांबली, जसं काहीतरी आठवलं असावं. तिने वळून पाहिलं. शिवम तिथेच उभा होता. अयांशीने फक्त एक कटाक्ष त्याच्याकडे टाकला आणि स्कूटीकडे चालत गेली. मीरा आता स्कूटीवर बसली. बसल्यावर तिने शिवमकडे पाहून स्मित हास्य करत हात हलवला. शिवमनेही हसून उत्तर दिलं. अयांशी मेहरा. शिवमने जात असलेल्या अयांशीकडे खोल नजरेने पाहत अलगद उच्चारलं आणि आपली गाडी सुरू केली. अयांशी, बॉसने तुला कॅबिनमध्ये बोलावलं आहे. अयांशी इकडे आपल्या कामात गुंग होती. तेवढ्यात एक पिऊन येऊन म्हणाला. अयांशीने थोडंसं चकित होऊन त्याच्याकडे पाहिलं आणि मग मान डोलावून उभी राहिली. आज शिवमचा ऑफिसमधला पहिलाच दिवस होता आणि आल्यानंतर लगेचच त्याची भेट अयांशीशी झाली. काल परवाच घडलेला तो प्रसंग पुन्हा त्याच्या डोळ्यांसमोर तरळला. अयांशीला इथे पाहून तो आश्चर्यचकित झाला. अयांशीलाही शिवम आपला बॉस असल्याचं कळाल्यावर थोडंसं आश्चर्य वाटलं, पण तिच्या चेहऱ्यावर ना लाज होती ना काही लपवण्याचा प्रयत्न. Come in. अयांशीने दरवाजा ठोठावल्यावर शिवमने आत बोलावलं. परवानगी घेऊन अयांशी त्याच्यासमोर येऊन उभी राहिली. तुम्ही बोलावलं सर? अयांशीने त्याच्याकडे पाहून विचारलं. सॉरी, कदाचित मी काहीतरी चुकीचं ऐकलं. तू इतक्या शांतपणे बोललीस. त्या दिवशी तर तुझं काहीतरी वेगळंच रूप होतं ना? शिवमने टोमणा मारला. त्याच्या मनात अजूनही तो दिवस ताजा होता आणि आता तो तिला थोडंसं चिडवायचं ठरवत होता. त्या दिवशी मला जे वाटलं तेच मी बोललो, पण मी चुकले होते. So I am sorry. अयांशीने भीती न बाळगता उत्तर दिलं. ओह, I C. आज मी तुझा बॉस झालोय म्हणून तू मला सॉरी बोलतेस, नाहीतर असं काही झालं नसतं तर तू कधीच हे बोलली नसतीस. शिवमने दोन्ही हातात पेन फिरवत म्हटलं. सर, मी इतकीही मतलबी नाही. इथं मी माझ्या मेहनतीने कमावते. मला तुम्हाला इम्प्रेस करायची हौस नाही आणि जोपर्यंत मी माझं काम प्रामाणिकपणे करत राहीन तोपर्यंत मला माझा पगार मिळतच राहील असं मला वाटतं. म्हणून हे काही तुमचं मन जिंकण्यासाठी नाही. मी खरोखरच त्या दिवसासाठी माफी मागते. अयांशीने इतक्या आत्मविश्वासाने बोलली की शिवम गप्पच झाला.
तुला वाटत नाही का त्या दिवशीच्या उद्धटपणासाठी मी तुला नोकरीवरून काढू शकतो? आत्ताच या क्षणी? शिवमने स्वतःला शांत ठेवत थोडीशी धमकीच दिली. मला असं वाटत नाही सर. तुम्हाला पाहून तरी असं वाटतं की तुम्ही तुमचं वैयक्तिक आणि व्यावसायिक आयुष्य वेगळं ठेवण्यात विश्वास ठेवता. अयांशीने ठाम स्वरात उत्तर दिलं. शिवम काही क्षण गप्प राहिला. Well, you may go now, अयांशीच्या शब्दांच्या प्रभावातून बाहेर येत तो म्हणाला. अयांशीने मान हलवली आणि शिवमच्या कॅबिनमधून बाहेर निघून गेली. काय मुलगी आहे, तिखट मिरची. इम्प्रेसिव्ह, शिवमने काचेतून तिला जाताना पाहत म्हटलं. त्याच्या ओठांवर एक हलकीशी चपटी स्मित आली. शिवम अनेक मुलींना भेटला होता, सुंदर आणि हुशारही, पण आजवर कुठल्याही मुलीने त्याला इतकं गप्प केलं नव्हतं. तो मनोमन तिच्या शब्दांवर फिदा झाला होता. जर पुढच्या वेळी तू माझा वेळ फुकट घालवायचा प्रयत्न केलास ना, तर तुझ्या या पायाचं काय करायचंय मला चांगलं माहीत आहे. हातात ठेवून देईन, समजलास? आता त्याआधी की रागाने माझं डोकं जास्त गरम होईन, इथून निघून जा. अयांशी रागाने लाल चेहरा करत जिशानला झापत होती. आज सकाळी काकूसोबत झालेल्या भांडणामुळे तिचं मन आधीच त्रस्त होतं आणि आता जिशानच्या वागण्याने तिला आणखीनच चीड आली होती. शिवम तिथूनच जात होता. अयांशीचं बोलणं ऐकून त्याच्या चेहऱ्यावर नकळत हास्य उमटलं. तो थांबला. त्याला बघायचं होतं अखेर कोणावर अयांशीचा राग कोसळतोय. जिशान बिचारा शांतपणे आपल्या डेस्ककडे चालला होता. त्याचा गोंधळलेला चेहरा पाहून शिवमचं हसू अजूनच खोल झालं. शिवम वळून अयांशीच्या डेस्कजवळ थांबला. अयांशी पूर्णपणे आपल्या संगणकावर लक्ष केंद्रित करत होती. तिची पाठ शिवमकडे होती. शिवम तिच्या स्क्रीनकडे थोडंसं झुकून पाहू लागला. तुला एकदाच सांगितलं की. अयांशीला जाणवलं की मागे कोणीतरी आहे. तिला वाटलं पुन्हा जिशानच असेल. ती रागाने पलटली, पण पुढचे शब्द तिच्या तोंडातच अडकले. शिवम हात मागे बांधून गंभीर चेहऱ्याने तिला पाहत होता. सॉरी, मला वाटलं कुणी दुसराच आहे, अयांशी पटकन उभी होत म्हणाली. तिच्या केसात खोचलेली पेन्सिल निसटून खाली पडली आणि तिचे मौसूद ब्राऊन केस खांद्यावर सांडले. शिवमचं हृदय जणू क्षणभर थांबून गेलं. त्या क्षणी ती कमालीची सुंदर दिसत होती. अयांशीने जेव्हा पाहिलं की त्याच्या नजरा तिच्यावर खिळल्या आहेत, तेव्हा तिच्या चेहऱ्यावर चिडचिडेपणा स्पष्ट दिसला. आपल्याला काही काम होतं का सर? अयांशीने आपल्या रागाला आटोक्यात ठेवत विचारलं. उद्देश फक्त त्यांचं लक्ष स्वतःकडून हटवणं होता. हम्म, नाही, मी फक्त पाहत होतो की तू आपलं काम व्यवस्थित करत आहेस की नाही. शिवम थोडा गोंधळून गेला आणि पटकन एक बहाणा तयार केला. सर, माझ्या आधीच्या कामात तुम्हाला काही मोठी चूक दिसली का? अयांशीला नीटसं समजलं होतं की शिवमने हा फक्त एक बहाणा केला आहे. शिवम तिचा चेहरा बघत राहिला. तो पुन्हा एकदा तिच्या आत्मविश्वासाने स्तब्ध झाला होता. हळूहळू शिवम अयांशीच्या फक्त शब्दांनीच नव्हे तर तिच्या काम करण्याच्या पद्धतीनेही प्रभावित होऊ लागला होता. ती सुंदर तर होतीच, पण तिच्या स्वभावातील तीव्रता तिच्यात एक वेगळीच आकर्षकता निर्माण करत होती, जिच्या मोहात शिवमही अडकला होता.
आता त्याच्या डोळ्यांमध्ये अयांशीसाठी एक वेगळं वाट पाहणं दिसू लागलं होतं आणि हेच वाट पाहणं त्याच्या डोळ्यांतून उतरून हृदयात भावना निर्माण करत होतं. शिवमला कंपनीत रुजू होऊन एक महिना झाला होता आणि या एका महिन्यात कंपनीत एवढा बदल झाला होता की मार्केटमध्ये खळबळ माजली होती. चांगली माहिती आणि नवे फीचर्स यामुळे कंपनीला एक नवीन ओळख मिळाली होती. कंपनीचे इतर कंपन्यांशी संबंध वाढू लागले होते. शरद साहेब आपल्या मुलाच्या नव्या पद्धतीने कंपनी चालवताना पाहून खूप आनंदी होते. त्यांनी आता कंपनी पूर्णपणे शिवमच्या हवाली केली होती आणि स्वतः विश्रांतीच्या मूडमध्ये होते. शरद चोप्रा हे एक स्वबळावर उभे राहिलेले व्यक्तिमत्व होते. गावचे राहणारे शरद साहेब शहरात येऊन त्यांनी ते करून दाखवलं होतं, ज्याचा प्रत्येक माणूस फक्त स्वप्नच पाहतो. आपल्या मेहनतीवर कंपनी उभी करणं काही सोपं नव्हतं. खूप काही गमावावं लागलं होतं. संपूर्ण आयुष्य त्यांनी त्यांच्या कामाला दिलं. त्यांची पत्नी रीना यांनीही त्यांना पूर्ण साथ दिली होती. जरी त्या गावातील एक साधी भोळी मुलगी होत्या, त्यांना पुस्तकी ज्ञान फारसं नव्हतं, तरी त्या प्रत्येक कठीण प्रसंगी शरद साहेबांच्या पाठीशी होत्या. त्यांची संपूर्ण दुनिया म्हणजे त्यांचा नवरा आणि दोन्ही मुले, शिवम आणि कायरा. खूप कष्टाचे दिवस पाहिले होते त्यांनी, पण आज त्यांचं आयुष्य समाधानात होतं. भाऊ, या रविवारी माझ्या काही मैत्रिणी घरी येणार आहेत. प्लीज तुम्ही घरीच राहा हां. कायराने डिनर टेबलवर शिवमकडे लाडाने आणि थोड्या खुशामतीच्या सुरात म्हटलं. का गं, माझं घरी असणं का इतकं गरजेचं आहे? शिवमने आश्चर्याने विचारलं. शरद आणि रीनाही दोघंही कायराकडे बघू लागले. भाऊ, माझ्या सगळ्या मैत्रिणींना तुमच्याशी भेटायची खूप उत्सुकता आहे. प्लीज एकदा त्यांना भेटा ना, कायराने निरागस चेहरा करत म्हणाली. सगळ्यांच्या चेहऱ्यावर हसू उमटलं. पुढच्या रविवारी बोलव त्यांना, यावेळी खरंच मला काम आहे, शिवम म्हणाला. नाही भाऊ, पुढच्या वेळेला नाही चालणार. पुढच्या वेळेला आपल्या कंपनीची पंचवीसावी वर्षगाठ आहे, पार्टी असणार आहे. पुढच्या वेळेला शक्य नाही, शरद साहेब पटकन म्हणाले. ओह छान, तसं डॅड not bad, तुम्हाला आठवतं तरी आहे, शिवमने कौतुकाने हसत म्हटलं. यानंतर पुढे काय होतं ते पहा आपल्या कथेच्या पुढच्या भागामध्ये. पण तुम्हाला आजची ही आपली नवीन स्टोरी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हो, नोटिफिकेशन बेल नक्की दाबा, जेणेकरून येणाऱ्या पुढील व्हिडिओची अपडेट तुम्हाला सर्वात आधी मिळेल. धन्यवाद.